काल रात्री झोपेत एक स्वप्न पडलं आणि या स्वप्नात मी पुन्हा एकदा लहान झालो होतो. लहानपणी घडलेल्या घटना, मिळालेली खेळणी व भेटवस्तू या डोळ्यांसमोरून जात होत्या. लहानपणी मी दिवाळीची वर्षभर वाट पाहायचो, कारण प्रत्येक दिवाळीला माझे आजोबा मला एक बंदूक व टिकल्यांचा बॉक्स भेट म्हणून द्यायचे. त्यानंतर सर्वात आवडलेली भेटवस्तू म्हणजे माझ्या आईबाबांनी मला माझ्या वाढदिवसाला दिलेली सायकल. जसजसे मोठे होत गेलो तसतसे या भेटवस्तू म्हणजे Gifts बदलले. काही भेटवस्तू या माझ्या अतिशय जवळ व आवडत्या राहिल्या. माझं पहिलं हातातील घड्याळ आजही माझ्याकडे आहे. 11वीमध्ये मला माझ्या बाबांनी जेव्हा मला मोबाईल विकत घेऊन दिला तो क्षण आठवला की आजही माझ्या चेहऱ्यावर तीच खुशी, तोच आनंद दिसतो जो तेव्हा दिसलेला. या सर्व गोष्टी स्वप्नात चालू होत्या व अचानक मोबाईलमध्ये अलार्म वाजू लागला. रविवार असल्याने तसाच अंथरुणात पडून मोबाईल चाळू लागलो व एक बातमी कानावर पडली. इर्शाळवाडी हे संपूर्ण गाव दरड कोसळल्यामुळे ढिगाऱ्याखाली आलं आणि तिथे मृत्यूचं तांडव पाहायला मिळालं. मनात खूप वाईट वाटलं. विचार आला की कित्येक लोकांना आजचा दिवसच पाहायला मिळाला नाही, पण आपल्याला हा दिवस पाहायला मिळाला. याचाच अर्थ त्या दैवी शक्तीला आपण आजसाठी पात्र आहोत असे वाटले असेल. पहाटेचे ते स्वप्न आणि त्यातील Gifts, भेटवस्तू या डोळ्यांसमोरून जायला लागल्या आणि प्रश्न पडला, देवाने आपल्याला दिलेली सुंदर भेटवस्तू कोणती? तर उत्तर मिळाले, एक संपूर्ण दिवस. आज हा असं एक अमूल्य गिफ्ट देव तुम्हाला देतो, पण आपण या भेटवस्तूचा जर सदुपयोग करत असू तर ठीक, ते गिफ्ट वाया लावत असू तर तो ते गिफ्ट देणाऱ्याचा अपमान नाही का? एक दिवस वाया लावणे म्हणजे त्या निर्मात्याने दिलेल्या सुंदर भेटवस्तूचा व त्या निर्मात्याचा अपमानच. हे संपूर्ण 24 तास हे तुमचे नसून ते तुम्हाला निर्मात्याने दिलेला एक दैवी उपहार आहे. त्यामुळे हे 24 तास त्या उपहाराचा फायदा घेऊन सत्कारणी लावायचे की वाया लावायचे हे संपूर्णपणे तुमच्या हातात आहे. या 24 तासांमागचे दैवी अंतःकरण ओळखा. हे 24 तास आनंदाने, प्रेमाने व सत्कारणी जगा. शेवटी भेटवस्तू म्हणजेच फक्त वस्तू नव्हे, पण त्या वस्तू किंवा गोष्टी देण्यामागील अंतःकरण. ज्या प्रेमाने, आपुलकीने त्या गोष्टी दिल्या जातात तिथेच भेटवस्तू ही उपहार बनते. तुम्हाला जर चांगले शिक्षक भेटले असतील आणि त्यांच्या शिक्षणामुळे तुमचे आयुष्य घडले असेल तर ते शिक्षक तुमच्यासाठी एक भेटवस्तू, एक उपहार होते. तुमच्या बालपणात तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला अतिशय प्रेमाने चांगल्या संस्कारात वाढवले असेल तर तुमचे आनंदी बालपण हे तुमच्या आईवडिलांनी तुमच्यासाठी दिलेला एक उपहारच होता. तुमच्या आयुष्यात तुम्हाला नेहमी साथ देणारी, तुमच्या सुखदुःखात सहभागी असलेली सहचारणी असेल तर तीही तुमच्यासाठी असलेला एक उपहारच.
त्यामुळे आपल्याला त्या दैवी शक्तीने दिलेल्या आजच्या उपहारासाठी कृतज्ञता बाळगूया. आजचा दिवस चांगला जगून, सत्कारणी लावून.